बाबा, माझा आवाज तुम्हाला ऐकू येतोय का? मी नाहीये आता तुमच्या जवळ, पण तुमचं प्रत्येक आसू मला जाणवतं बाबा. तुम्ही माझ्यासाठी न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करता आहात हे मला माहिती आहे बाबा. माझं नाव स्वच्छ राहावं, माझ्या वेदनेला आवाज मिळावा, यासाठी तुम्ही दिवस रात्र झटता आहात. पण बाबा, एक छोटीशी विनंती आहे, न्यायासाठी नक्की लढा, माझ्यासाठी उभे राहा, पण स्वतःला त्रास नका करून घेऊ. तुमचे थरथरते हात, न झोपलेल्या रात्री, जड झालेले श्वास, मी सगळं पाहते बाबा. माझं आयुष्य थांबलं, पण तुमचं अजून बाकी आहे बाबा. माझ्यासाठी न्याय हवा आहे, पण तुमच्या आयुष्याच्या किमतीवर नको. तुम्ही जगलात, हसण्याचा प्रयत्न केलात, तर मला इथूनही शांत वाटेल. माझी आठवण म्हणजे फक्त दुःख नको बाबा, ती तुमचं जगणं बनू द्या. मी आता वेदनेत नाही, भीतीत नाही, अंधारात नाही, मी शांत आहे. पण तुम्ही अजून जखमीपाशी उभे आहात. माझ्यासाठी लढा, पण स्वतःसाठी जगा. न्याय मिळेल बाबा, थोडा वेळ लागेल पण मिळेल. फक्त तुम्ही तुटू नका. मी आहेच ना तुमच्या प्रत्येक श्वासात, प्रत्येक धडधडीत. मी गेली नाहीये, फक्त पंख लावून उंच उडालीये. मी आहे बाबा, नेहमी तुमचीच यज्ञा.